माझ्या शेतकरी दादांनो, शासनाची मदत घ्यायची. वेळोवेळी शासन मदत करते. आता ते सहा हजार रुपये पण भेटत आहे, शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पडतात आहेत. आपण बघत करत राहायचं, अकाउंटला त्याला आधार लिंक करायचं, के वाय सी करायची, कंप्लेंट फॉ आ फॉर्म भरून द्यायचा. म्हणजे शेतकऱ्यांनी थोडेसे कागदपत्र अपडेट ठेवले की शासनाच्या योजना पण सा शेतकऱ्याला मिळतात. आणि शेतकऱ्यासाठी खूप शासनाने योजना काढलेल्या आहेत. आपण बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आपण काय केलं पाहिजे माहीत आहे का? थोडंसं कागदपत्र अपडेट ठेवले पाहिजे. शेतकरी दादा राब राब राबतो शेतामध्ये, किती कष्ट करावे लागतात हो, खूप कष्ट करावे लागतात. आणि ते कष्ट आता जून महिन्यापासून शेतकरी दादाला सुरू झालेले आहेत. आता शेतकरी दादाचे फक्त न फक्त आकाशाकडे डोळे आहेत की मेघराजाची वाट पाहणे आणि सगळं नियोजन व्यवस्थित लावणे. पण शेतकऱ्यासारखं नियोजन कोणालाच लावता येईना, कोणालाच. कारण शेतकऱ्याची तारावरची कसरत असते. कष्ट सगळेच लोक करतात, सगळेच पोटासाठी कष्ट केल्याशिवाय कोणाचंही पोट भरत नाही. पण तुम्ही जरासं निरखून बघा, शेतकऱ्याचे कष्ट बघा. कारण शेतकऱ्याचे कष्ट असे आहेत की चिखलात, पाण्यात, काट्यात, कुट्यात, रानात, उन्हात, वाऱ्यात, थंडीत, भर पावसामध्ये, अंधारामध्ये शेतकरी जागलीला जातात हो. शेतकरी शेतकरी बॅटऱ्या घेऊन जागलीला जंगलात इकडं तिकडं झोपायला जातात शेतावर. ढोरं वासरं गुराढोराचं करतात, गाई म्हशी सांभाळतात, बैलजोडी सांभाळतात. काय काय करत नाही तो शेतकरी, खूप करतात. पण ते कसल्याच गोष्टीला भीत नाहीत. प्रत्येक संकटाला शेतकरी हा राजा सामोरं जातो. म्हणूनच तर त्याला देशाचा पोशिंदा म्हणलेला आहे आणि तो देशाचा पोशिंदाच आहे. आणि शेतकरी हा राजा आहे, राजा. तो राजा शेतकरी असल्यामुळं ही जनता पोटाला पोटभर खात आहे. तो राजा शेतकरी राजा शेतात राबत आहे, म्हणून तर आपल्याला पोटाला मिळत आहे. सुखासमाधानानं आपण सगळी जनता जगत आहोत. पण शेतकऱ्याचे कष्ट असे कष्ट आहेत, असे कष्ट आहेत शेतकऱ्याचे की ज्यावेळेस तुम्ही जवळून बघाल त्या शेतकऱ्याचे कष्ट, त्यावेळेसच त्याच्या कष्टाचं तुम्हाला मोल कळल, महत्त्व समजल. खरंच शेतकरी दादा हा खूप मेहनत करणारा आहे. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा जर आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा, आपल्या मित्र मैत्रिणीला शेअर करून टाका हो, जाऊ द्या. आणि आपल्या ह्या शेतकरी राजाची कथा खूपच आगळी वेगळी आहे. शेतकरी राजाची कदर केलीच पाहिजे आणि शेतकरी राजाच्या कष्टाला सलाम आहे, सलाम. शेतकऱ्यासारखे कष्ट दुसरीकडं कुठंच करू शकत नाही. खूप कष्ट करतात लोक, पण शेतकऱ्याचे कष्ट अवजड कष्ट आहेत. शेतकऱ्याचे कष्ट मेहनती आहे. शेतकऱ्याचे कष्ट कष्टच आहेत ते शेतकऱ्याचे. त्यामुळं शेतकऱ्याला खरंच सेल्यूट सलाम आहे. खरंच सेल्यूट सलाम आहे शेतकऱ्याला.